मुख्यमंत्री अजितदादा पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी खरी आहे, म्हणूनच त्यांनाच पक्षाचे चिन्ह आणि निशाण मिळाल्याने इचलकरंजी येथील अजित पवार गट राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करत आतिषबाजी व पेढे वाटून आनंदोत्सव साजरा केला. निवडणूक आयोगाने उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस खरी असून पक्षाचे चिन्ह निशाणही याच पक्षाला वापरता येईल असा निर्णय दिला. आयोगाच्या या निर्णयामुळे इचलकरंजीतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजितदादा पवार गटाने शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी कार्यकर्ते शिवतीर्थवर जमले. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास शहर जिल्हाध्यक्ष विठ्ठल चोपडे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच घोषणाबाजी, आतिषबाजी करत नागरिकांना पेढे वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी कार्याध्यक्ष अमित गाताडे, सुभाष मालपाणी, अशोक पाटणी, राजेंद्र शिंदे, सादिक जमादार, गणेश माचरे, दत्ता केसरकर, निहाल कलावंत, रवी कांबळे, राजू रावळ, अमित कांबळे, राहुल कांबळे, दिलावर पटेल यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.